Zende Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. मी लसूण, जिरं, हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचा शेंगदाणा चटणी बनवणार आहे. शेंगदाणे मी असे भाजून घेतले आहे. आपण चटणीसाठी वाटण करून घेणार आहे सर्व साहित्याचं. नंतर आपण शेंगदाणे टाकणार आहे. आधी मिरची वाटून घ्यायची हिरवी. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी आपण आधी हिरवं वाटण वाटून घेतलं. आता आपण ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. ओबडधोबडच वाटायचे चटणी कधी बी शेंगदाण्याची. आपण थोडं चवीनुसार त्यात मीठ टाकून घ्यायचे. आपण थोडंसं तेल टाकून हिरवी शेंगदाण्याचं तेल थोडं तापलं की आपण चटणी थोडीशी भाजून घ्यायची व्यवस्थित. आपण हिरव्या शेंगदाण्याची चटणी व्यवस्थित भाजून घ्यायची असे चांगले. हां, तुम्ही ते मग पराठ्यासंग किंवा भाकरीसंग, चपातीसंग बी खाऊ शकता. अशा प्रकारे आपली चटणी भाजून झाली आहे शेंगदाण्याची. आता आपण ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपली हिरव्या मिरचीची चटणी शेंगदाण्याची तयार झाली आहे. ते तुम्ही पराठ्यासंग किंवा भाकरीसंग किंवा चपातीसंग ही खाऊ शकता. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.